मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील हे सातत्याने उपोषण आंदोलन करत असतात. जरांगे पाटील ज्या ज्यावेळी आंदोलनाला सुरुवात करत असतात त्या त्यावेळी ते गळ्यामध्ये कवड्याची माळ धारण करतात आणि गळ्यामध्ये कवड्याची माळ घालूनच ते आंदोलनाला उपोषणाला सुरुवात करत असतात. मराठा समाजासाठी त्यांनी जेवढी आंदोलनं केली त्या सगळ्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांनी गळ्यामध्ये कवड्याच्या माळी घातल्यात. नेमकं गळ्यामध्ये जरांगे पाटील कवड्याची माळ का घालतात? सोशल मीडियावर आपण फोटो पाहतो की जरांगे पाटलांनी गळ्यामध्ये कवड्याची माळ घातली आणि आंदोलनाला सुरुवात केली. नेमकं या कवड्याच्या माळीचं रहस्य काय? जरांगे पाटील कवड्याची माळ का घालतात? कवड्याची माळ घातल्यावर नेमका फायदा काय होतो आणि जरांगे पाटलाला कवड्याच्या माळीचं काही सहकार्य आहे का? नेमकं आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये कवड्याच्या माळीचं महत्त्व काय आणि जरांगे पाटील ज्या ज्यावेळी उपोषण करतात सातत्याने त्यांनी जेवढी काही आंदोलनं केली असतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये जरांगे पाटील कवड्याची माळ घालतात. नेमकं जरांगे पाटलाचं आणि कवड्याच्या माळीचं काय कनेक्शन आहे ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला विनंती आहे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की जरांगे पाटलाला नेमका आशीर्वाद कोणाचा आहे, कवड्याच्या माळीचं नेमकं सहकार्य काय जरांगे पाटलाला, हे सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकरिता आदरणीय मनोज जरांगे पाटील हे वेळोवेळी उपोषण आणि आंदोलन करत असतात. ज्या ज्यावेळी मराठा समाजाच्या मागणीकरिता ते आंदोलन आणि उपोषण करत असतात त्या त्यावेळी ते गळ्यामध्ये कवड्याची माळ घालूनच उपोषणाला आणि आंदोलनाला आरंभ करत असतात. खरं पाहायला गेलं तर जरांगे पाटलाचं उपोषण सध्या जगभर चर्चेचा विषय बनलेला आहे. जरांगे पाटील ज्या ज्यावेळी मुंबईकडे स्वतःचा मोर्चा वळवतात किंवा मुंबईला आरक्षणासाठी जातात त्या त्यावेळी ते गळ्यामध्ये कवड्याची माळ घालून जात असतात. म्हणजे काय, जरांगे पाटील हे गळ्यामध्ये कवड्याची माळ घालूनच आंदोलनाला उपोषणाला बसत असतात. नेमकं या कवड्याच्या माळीमध्ये असं काय रहस्य दबलंय की जरांगे पाटील हे आंदोलनाच्या सुरुवातीला कवड्याची माळ घालत असतात. कवड्याची माळ घातल्यावर नेमके काय फायदे मिळतात, कवड्याची माळ घालण्यामागं काय तथ्य लपलेलं आहे, काय रहस्य लपलेलं आहे, जरांगे पाटील नेमकं कवड्याच्या माळीचा उपयोग कशासाठी करतात, कवड्याची माळ नेमकं त्यांना कोण घालतं आणि ती घातल्यावर नेमका काय फायदा होतो. जरांगे पाटलांनी वेळोवेळी कवड्याच्या माळी घातलेले फोटो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि जवळपास जेवढी आंदोलनं झाली, जेवढी उपोषणं झाली तेवढ्या प्रत्येक उपोषणामध्ये जरांगे पाटलांनी कवड्याची माळ घातलेले फोटो आपल्याला दिसून येतात. मंडळी, विषय अगदी छोटा आहे पण अगदी मोठा सुद्धा आहे. या विषयाचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जरांगे पाटील कवड्याची माळ का घालतात आणि त्या कवड्याच्या माळीचं काय फळ आहे, कशामुळे घालतात, नेमकं आरक्षणाच्या वेळेत ती का घातल्या जाते, हे सगळं सांगणार आहे. आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया की कवड्याच्या माळीचा इतिहास काय आहे, कवड्याची माळ नेमकी कशामुळे घालतात. खरं पाहायला गेलं तर जरांगे पाटील ज्या जातीमधून येतात ती जात म्हणजे मराठा आहे आणि मराठा समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे कवड्याची माळ आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर आपण विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तानाजी मालुसरे अशा अनेक प्रकारचे जे मराठा योद्धे होते त्यांच्या गळ्यामध्ये कवड्याच्या माळी होत्या. पूर्वी लोक सोनं नाणं कमी घालायचे, परंतु कवड्याच्या माळी फार मोठ्या प्रमाणात घालायचे. आता मात्र तसं काही दिसून येत नाही. आताच्या काळामध्ये फक्त सध्या आराधी लोक, जे देवीचे भक्त आहेत, जगदंबेचे उपासक आहेत, तीच लोक कवड्याच्या माळी घालत असतात. परंतु जरांगे पाटील नेमकं कवड्याची माळ कशामुळे घालतात आपण त्याचा विचार सध्या करूया. खरं पाहायला गेलं तर जरांगे पाटील हे कवड्याची माळ घालतात याचं काही कारण आहे. ते कारणच तीन चार उत्तरामध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मंडळी, कवड्याची माळ घातल्यावर पहिला फायदा होतो आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, आपल्या ग्रहशास्त्रामध्ये, आपल्या आध्यात्मिक शास्त्रामध्ये याचे बरेच पुरावे सापडतात. ज्यावेळी एखादी मोहीम फते करायची असती, ज्यावेळी एखाद्या चांगल्या कामाला सुरुवात करायची असती, त्यावेळी कवड्याची माळ आपण घातली पाहिजे. जरांगे पाटील सुद्धा तसंच करतात. ज्यावेळी ज तानाजी मालुसरे रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन शिवाजी महाराजांकडे जातात आणि शिवाजी महाराज ती खंत मनातली व्यक्त करून दाखवतात की आपल्याला कोंढाणा किल्ला जिंकायचा. मग त्या टायमाला तानाजी मालुसरे म्हणतो, आधी लंगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मग त्यावेळी ह्या सगळ्या वाक्यावर खुश होऊन छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या गळ्यातली कवड्याची माळ तानाजी मालुसरेच्या गळ्यामध्ये घालतात आणि सांगतात की आई जगदंबेच्या आशीर्वादाने तुझी मोहीम फते होईल. आणि नक्की झालं तसं. तो कोंढाणा नावाचा किल्ला तानाजी मालुसरेंनी स्वराज्यात आणला. म्हणजे काय, तर कवड्याच्या माळीचं हे महत्व आहे की विजयश्री प्राप्त करता येते. कवड्याच्या माळीने आपल्याला विजयश्री मिळवता येतो. आणि आजही तानाजी मालुसरेच्या घराण्यामध्ये, परंपरेमध्ये कवड्याची माळ घालण्याची परंपरा अस्तित्वात येते. ज्यावेळी तानाजी मालुसरेचं निधन झालं होतं तर त्यांच्या पार्थिवावर छत्रपती शिवाजी महाराजांनी कवड्याच्या माळा घातल्या होत्या. याचे पुरावे इतिहासामध्ये सापडतात. म्हणजे काय, एखादं चांगलं काम जर आपल्याला सुरुवात करायचं असेल, आता कामामध्ये आपल्याला विजय मिळवायचा असेल तर कवड्याची माळी अत्यंत महत्त्वाची आहे. आई जगदंबेच्या कृपेने काम तडीत जावा हा हेतू त्याच्या मागे असतो. तर पहिला हेतू काय आहे, विजयश्री मिळवण्यासाठी कवड्याच्या माळीचा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी लोकप्रियता आहे ती कायमच टिकावी, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये पैशाची अडचण येऊ नये किंवा आर्थिक बाजू आपली कमकुवत राहू नये म्हणून कवड्याची माळ धारण करत असतात. खरं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे फक्त मुठभर मावळे होते. त्या सगळ्या मावळ्यांना घेऊन त्यांनी स्वराज्याची आखणी मांडली होती. तर शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये ज्या कवड्याच्या माळी होत्या त्या कवड्याच्या माळीचा प्रभाव एवढा मोठा होता की त्यांनी हे सगळं हिंदवी स्वराज्य त्या कवड्याच्या माळीच्या आधारावर जिंकलं होतं. आई जगदंबेचा आशीर्वाद त्यांच्या मागे होता. हे फक्त कवड्याच्या माळीमुळे शक्य झालं होतं. तर जरांगे पाटलांची सुद्धा हीच भावना आहे की कवड्याची माळ जर घातली तर आपल्या आंदोलनामध्ये कुठेही कमतरता जाणवणार नाही. आणि झालंही तसं. जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये कुठलीच कमतरता सध्याच्या काळात आपल्याला दिसून येत नाही. तर कवड्याच्या माळीने काय होतं, यशस्वी मिळते, आर्थिक बाजू कमकुवत राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी लोकं आपल्यावर जादूटोणा करत असतात, ज्या लोकांना आपल्यावर करणी वगैरे असं काही करायचं असतं, किंवा जे काळ्या जादूचे लोक आपल्यावर ॲग्रेसिव्ह असतात तशा लोकांना थांबवण्यासाठी कवड्याची माळ अत्यंत उपयुक्त असते. कवड्याच्या माळीमुळे आपल्याला एक संरक्षण कवच मिळतं, त्याच्यामुळे आपल्याला कोणाची नजर लागत नाही, कोणाची नजर बाधा होत नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटील हे कवड्याची माळ धारण करत असतात. आणि दुसरी अनेक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण एखादं कार्य करत असताना जर कार्य तडीस न्यायचं असेल तर कवड्याची माळ घातलीच पाहिजे. म्हणजे काय, कवड्याच्या माळीचे असंख्य असे फायदे आहेत आणि जरांगे पाटलाला माहीत असेल. आणि म्हणूनच जरांगे पाटील हे प्रत्येक आंदोलनाला, प्रत्येक उपोषणाला कवड्याची माळ घालून जात असतात. आणि जरांगे पाटलांचे प्रत्येक फोटो पहा आंदोलनाचे, त्या त्यावेळी पहा, सगळे फोटोमध्ये कवड्याची माळ जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, खानदानी मराठ्यांचा दागिना जर कोणता असेल तर कवड्याची माळ आहे. आणि जरांगे पाटील हे गरजवंत मराठ्यांचा लढा लढत आहेत आणि नक्कीच त्यांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ शोभून दिसते. आई जगदंबेच्या आशीर्वादाने त्यांच्या मागणीला यश मिळावं ही मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. सगळ्यांचं भलं व्हावं, सगळ्यांचं चांगलं व्हावं हाच आमचा प्रामाणिक हेतू आहे. आई जगदंबेच्या आशीर्वादाने सगळ्यांचा प्रयत्न तडीत जावा. रामकृष्ण हरी.